दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. जय गिरनारी मित्रांनो, आज आपण मकर राशीला गुरुबदलाचे कोणते फायदे आणि कोणते तोटे होणार, कोणत्या गोष्टी शुभ असणार, नोकरी, व्यवसाय, विवाह, संतती यासाठी काय फायदा होणार का तोटा होणार हे सर्व जाणून घेणार आहोत. राशीचक्रातली 12 राशींपैकी 10व्या क्रमांकावर असणारी ही आपली मकर राशी आहे. या राशीला येत्या 1 मे 2024 बुधवार रोजी चौथा गुरु संपून पाचवा गुरु सुरू होणार आहे. याचे शुभाशुभ परिणाम कसे असणार, काय उपासना करायची ही देखील माहिती आज आपल्याला मिळणार आहे. तत्पूर्वी एक विनंती करतो, जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर असेच खूप सारे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, माहिती आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना देखील ही माहिती पाठवा. गुरुबदल हा एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये 13 महिन्यांसाठी जवळजवळ एक वर्षभरासाठी होत असतो. हा बदल येत्या 1 मे 2024ला होत असून तो 14 मे 2025पर्यंत राहणार आहे. गुरुबदल होताच 8 मे ते 1 जून हा गुरुग्रहाचा अस्त कालावधी असणार आहे. या अस्तामध्ये लग्न, मुंजी, विवाह, वास्तुशांती, गृहप्रवेश यांचे मुहूर्त नसल्याने ही कार्य होणार नाहीत. तसेच 9 ऑक्टोबर ते 4 फेब्रुवारी 2025 या काळात गुरुग्रह वक्री होणार आहे, म्हणजेच मागे येणार आहे. आपली राहिलेली कामं करण्यासाठी तो 4 महिने मागे येणार आहे. तुमच्या मकर राशीला चौथा गुरु संपून आता पाचवा गुरु सुरू होणार आहे. गुरुग्रहाचं वैशिष्ट्य असं आहे की तो 3 ठिकाणी एकाच वेळी दृष्टी टाकतो, परंतु ज्या स्थानात असतो त्या स्थानाचा तो नाश करतो, त्या स्थानाची फळं तो देत नाही. या 3 दृष्टी पाचव्या स्थानावर, सातव्या स्थानावर व नवव्या स्थानावरती असते. ही दृष्टी अत्यंत शुभ फळं देणारी ठरते. मकर राशीला पाचवा गुरु असल्याने त्याचे शुभ फळं मिळणार आहे. पाचवे स्थान हे बुद्धी, करिअर, शिक्षण, प्रेमसंबंध, संतती यासाठी बघितले जाते. तसेच गुरुग्रह कुंडलीच्या पराक्रम स्थानाचा स्वामी देखील आहे. त्यामुळं या पाचव्या गुरुचे आपल्या पराक्रमाला यश देणारे, त्यामध्ये सर्वतोपरी मदत करणारे ग्रहमान असणार आहे. हा कालावधी 13 महिने म्हणजे जवळजवळ एक वर्षच असणार आहे. तसेच गुरु हा ग्रह मार्केश स्थानांचा स्वामी ग्रह असल्याने आपल्याला अनुकूल आणि चांगल्या प्रयत्नांना शुभ परिणाम देण्यात तो प्रत्येक वेळी उपयोगी ठरेल याची खात्री देता येणार नाही. म्हणून सावधानतेने आपले कार्य वर्षभरात करायचे आहे.
अति आत्मविश्वास, नकारात्मक विचार, द्विधा मनस्थिती आपल्याला टाळायची आहे. या पंचम स्थानावरून गुरुची पहिली दृष्टी ही नवम या भाग्यस्थानावरती पाचवी दृष्टी पडणार आहे. म्हणजेच आपल्याला संततीची संतती म्हणजेच मुलांचे मुलं, तुमचे नातवंड, आपले भाग्य, नशीब, भक्ती, आपली धार्मिक आस्था, आपले गुरुजन, प्रारब्ध या सर्वांसाठी नवमस्थान हे अभ्यासलं जातं. अशा अनेक गोष्टी या नवव्या घरावरून धर्मस्थानावरनं बघितल्या जातात. त्यामुळं गेल्या काही दिवसात प्रयत्न करूनही हाताला जे यश मिळत नव्हतं, भाग्य साथ देत नव्हतं, ते आता कुठेतरी मिळताना दिसणार आहे. नशीब आपला आपल्याला साथ देणार आहे. आपल्या परदेशात जाऊन शिक्षण घेण्याच्या प्रयत्नांना यश देणारा हा संपूर्ण वर्षभराचा कालावधी आहे. तसेच सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक कार्य वर्षभरामध्ये तुमच्या हातून घडणार आहे. याचा चांगला योग या वर्षभरामध्ये होत आहे. आपल्या अभ्यासाच्या जोरावर, मेहनतीच्या जोरावर चांगली स्कॉलरशिप मिळण्यासाठी हे वर्ष विद्यार्थी वर्गाला अत्यंत अनुकूल फळं देणारं ठरणार आहे. म्हणजेच स्वतः केलेल्या मेहनतीने, प्रयत्नाने परदेशातील किंवा उच्च शिक्षण घेण्यासाठी हे वर्ष आपल्या राशीच्या विद्यार्थी वर्गाला अतिशय अनुकूल राहणार आहे. यासाठी आपल्याला कुंडलीतील दशा, अंतर्दशा या देखील शुभ असणं आवश्यक आहे. तसेच राशीला सध्या साडेसाती असल्याने जरा कामामध्ये उशीर होणार आहे. आळस, नकारात्मक विचार देखील वाढणार आहे. यासाठी आपल्याला आळस झटकता आला पाहिजे, प्रयत्न देखील करणं गरजेचं आहे. कुंडलीच्या लाभस्थानावरती 11व्या स्थानावरती गुरुग्रहाची सातवी दृष्टी पडत आहे. लाभस्थान हे आपल्याला आपल्या नशिबाची साथ मिळवून देणारं, लाभ देणारं असतं. आपल्या मित्रांकडून, जोडीदाराकडून, नातेवाईकांकडून लाभ घडवत असतं. नवीन नातेसंबंध या काळात वाढणार आहे. ते संबंध घनिष्ठ होण्याचा हा कालखंड आहे. तसेच काही जुनी नाती याच काळात दुरावताना दिसेल. त्याचे टेन्शन घेत बसू नका. काही गोष्टी या तुमच्या चांगल्यासाठीच घडत असतात, याचा अनुभव काही काळ गेल्यानंतर तुम्हाला मिळेल. कारण गुरुग्रह पंचमातून जात असल्याने जुन्या प्रेम संबंधांवर, नातेसंबंधांवर, जिव्हाळ्याच्या संबंधात गदा आणतो. यांच्याशी असलेले नाते तो दुरावतो आणि नवीन नाते इतरांशी निर्माण करतो. म्हणूनच जीवनात काय योग्य आणि काय अयोग्य याची पारख होईल, कारण साडेसाती याचा अनुभव तुम्हाला देणार आहे. गुरुग्रहाची नववी शुभदृष्टी पडत आहे आपल्या कुंडलीच्या प्रथम स्थानावरती, म्हणजेच लग्नस्थानावरती. याला लग्नस्थान असं म्हणतात. याचा विवाह याच्याशी कुठलाही संबंध नाही. या स्थानावरनं सामाजिक मान, सन्मान, प्रतिष्ठा हे स्थान तुम्हाला मिळवून देणार आहे. हा कालावधी आपल्या प्रथम स्थान म्हणजे व्यक्तिमत्व, आपल्या स्वभावात ज्या काही नकारात्मक भूमिका आणि विचार असतील तर त्या या काळामध्ये खूप सुंदर मदत होणार आहे. तुम्हाला जी काही नकारात्मक विचार करण्याची सवय आहे ती आता कुठंतरी कमी होणार आहे. सकारात्मक दृष्टिकोन वाढून कार्यामध्ये यश देणारा हा संपूर्ण कालावधी आहे. सकारात्मक विचार आता येणार आहे.
Any ideas?
एक प्रकारची मानसिक स्थिरता देणारा हा कालावधी असेल. आत्मविश्वास देखील वाढणार आहे. तसेच हाती घेतलेल्या कामाला यश मिळणार आहे. आपली राशी जे कष्ट करून घेते त्याचा फायदा आता होईल. कष्टाचे फळ तुम्हाला मिळणार आहे. हा कालखंड याचसाठी आहे. धार्मिक आणि मंगल कार्याचं आयोजन या काळात तुमच्या हातून होईल, त्यात यश देखील मिळणार आहे. तसेच आर्थिक उत्पन्नामध्ये वाढ होणार आहे. कामानिमित्ताने शिक्षणासाठी परदेशी जाण्याचे योग येणार आहेत. तुमच्या कामाची दखल समाज, कुटुंब यावर्षी घेणार आहे. आपल्या कार्यक्षमतेवर काम करण्याची संधी यावर्षी उत्तम रीतीने तुम्हाला मिळताना दिसेल. आत्मविश्वास वाढेल याचा अनुभव यावर्षी येईल. आपल्याला आपल्या कार्यात पुढं जाण्यासाठी उत्तम गुरु मार्गदर्शक यावर्षी मिळणार आहे. त्यांचा सल्ला तुम्हाला ऐकणं गरजेचं आहे. आपल्या मुलांची काळजी मात्र वर्षभर घ्या, त्यांना सांभाळून घ्या. त्यांच्याशी मतभेद होण्याचे योग आहेत, त्यामुळं तुमच्यातील विचारांची, गैरसमजांची दरी दूर करण्याचा प्रयत्न करा. परंतु हे वर्ष मुलांचा विवाह व उच्च शिक्षण यासाठी अनुकूल असेल. तुमच्या मुलाचा मुलीचा विवाह करायचं ठरवत असाल, तसे प्लॅनिंग तुम्ही करत असाल तर तुम्हाला त्यामध्ये यश मिळणार आहे. गुरुग्रहाचे शुभ परिणाम वाढवण्यासाठी रोज ओम गुरुवे नमः, ओम गुरुवे नमः, ओम गुरुवे नमः किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. किमान 3 माळा किंवा 1 माळ हा जप करायचा आहे. तसेच बुधवार आणि गुरुवार श्री विष्णू सहस्रनाम हे स्तोत्र वाचन करा. गुरुचरित्रातला 18वा अध्याय वेळ मिळेल तसा वाचन करा. स्त्री पुरुष कोणीही हे वाचू शकतं. 18वा अध्याय जीवनामध्ये सुख, शांती, आनंद देणारा आहे. याचा अनुभव रोज कित्येकांना होतो. देवघरामध्ये श्रीयंत्र, महालक्ष्मी यंत्र यांची स्थापना करा. त्याची रोज पूजा करा, त्यांचं दर्शन घ्या, मनोभावे आपलं कार्य करा, कोणाची फसवणूक करू नका. साडेसाती काळामध्ये हे सुद्धा करणं फार महत्त्वाचं असतं. कोणाशी खोटं बोलू नका, कोणाशी खोटं वागू नका, न्यायाने कार्य करा. निश्चित ह्या सगळ्या गोष्टींचा तुमच्या जीवनामध्ये खूप मोठा फायदा होणार आहे. तुमचं भाग्य तुम्हाला साथ देणार आहे. काळजी करू नका. येणारं संपूर्ण वर्ष तुम्हाला आनंदाचं, भरभराटीचं आणि आरोग्याचं जावो अशी मी सद्गुरू स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करतो आणि ही संपूर्ण दिलेली माहिती मी इथं संपवतो. धन्यवाद. जय गिरनारी.